नमस्कार मंडळी, आज मी मटन खिमा पाव बनवत आहे. तर 3 पाव मटन खिमा घेतला, स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलं, एका भांड्यात टाकलं. चवीप्रमाणे मीठ, अर्धा लिंबाचा रस, अर्धा चमचा हळद, 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून मिक्स करून घेतलं. दुसरीकडे गॅसवर कढई ठेवली, 5-6 पळी तेल, 2-3 चमचे गावरानी तूप टाकले, काही खडे मसाले, 4 मोठे कांदे बारीक कापलेले टाकून परतून घेतले, 1 मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट, 3-4 हिरव्या मिरच्या टाकून परतून घेतलं, 4 टोमॅटोची प्युरी टाकून परतून घेतली, 1 चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा जिरा पावडर, 3-4 चमचे धना पावडर, 3 चमचे लाल मिरची पावडर, 3 चमचा काळा मसाला, 1 मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकून मसाला परतून घेतला. चवीप्रमाणे मीठ टाकलं, कोथिंबीर टाकली, खिमा टाकून परतून घेतला 15-20 मिनटं. त्यानंतर अर्धा ग्लास गरम पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं आणि अर्धा पाऊण तास मटण मस्त शिजेपर्यंत खिमा शिजवून घ्यायचा आहे. आपला गरमागरम खिमा तयार आहे. पाव गरम करायचा, पावसोबत खिमा पाव खाऊन घ्यायचा आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्यायचं. धन्यवाद.